ब्युटीवरील खुर्चीपेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता कामाच्या या व्यापापेक्षा आमचा गृहपाठच बरा होता अशीच एक शाळेची कहाणी घेऊन आपल्यासाठी येत आहेत आठवी अची मुले व मुली आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं तर मग काय शाळेचे दिवस जगलात काय रे अभ्यास न केला चल बाई बाईने गृहपाठ केले पण वही भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात कळला चल Bye me a lot! आलो जिथे गेलो रडू नही घडत घडत गेलो जिथे रोज घड चुकलो जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे माझी शाळा मला आजही आठवडील Shine. शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराणी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे <laughs> पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे पिकनिकला रंगायची मुलामुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते

आज आम्हाला तुला झालं लोस आईच्या मायेने विराजेने लढा मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठे अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवली